शेतकरी मित्रांनो, चालू अधिवेशनामध्ये ह्या दहा घोषणाची खूप मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आली व या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. व त्याचबरोबर कापूस असो, पीक विमा असो, कापूस सोयाबीन अनुदान असो किंवा जे काही शेतकऱ्यांच्या योजना नमो शेतकरीविषयी जे काही पैसे बाकी आहेत ते असो, संपूर्ण योजनेच्या या व्हिडिओमध्ये आपण आढावा घेणार आहोत. तर त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की पी एम किसानच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी राबवली जाते, पण जेव्हा विधानसभेची निवडणूक होती तेव्हा आपल्याला सांगण्यात आले होते की या नमो शेतकरी व पी एम किसान या दोन्ही योजनेपासून वार्षिक लाभ हा पंधरा हजार रुपये मिळणार व इथून आणि तुम्हाला बारा हजार रुपये मिळणार मिळत होता. तर शेतकरी मित्रांनो, दहा तारखेनंतर या जे काही पुरवणी सादर करण्यात आलेल्या आहेत त्या पुरवण्याच्या आधारे आता तुम्हाला नमो शेतकरीपासून तीन हजाराची वाढ म्हणजे की पाहायला मिळणार आहे व जे काही तुम्हाला नमोचा सहावा हप्ता मिळणार आहे तो पण तीन हजार रुपये मिळणार आहे. तर अशा प्रकारची ही नमोची घोषणा होती. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पीक विमा. शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यासाठी अग्रिम पंचवीस टक्के पीक विमा मंजूर करण्यात आला होता. तर शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा नेमका शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे? जे काही उर्वरित शेतकरी शेतकरी मित्रांनो त्यांना दहा तारखेनंतर जे काही पीक विम्याची म्हणजे की तारीख सांगण्यात येईल त्या तारखेला पीक विमा मिळणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, हेक्टरी बारा हजार पाचशे ते बत्तीस हजार पाचशे या दरम्यान पीक विमा मिळणार आहे. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा पीक विमा डायरेक्ट डी बी टीद्वारे तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. जे काही तुम्हाला आधी काही टप्प्यामध्ये पैसे पडत होते तसे नाही पडणार. माणिकराव कोकाटे साहेब, राज्याचे नवीन कृषी मंत्री, यांच्याद्वारे सांगण्यात आले आहे की डायरेक्ट डी बी टीद्वारे डी बी टी परमा प्रणालीने तुमच्या खात्यावर पैसे पाहायला मिळणार. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे की लाडकी बहीण. शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण ह्या जे काही शेतकऱ्यांना फायदा होत आहे त्यामुळेच लाडकी बहीण योजना पण काढण्यात आली. लाडक्या बहिणींना फायदा करण्यासाठी सरकारने सांगितले होते की लाडक्या बहिणींना जे काही पंधराशे रुपये मिळतात त्याऐवजी तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील अशी सांगण्यात आली होती. तर ह्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळतात? तर जास्तीत जास्त सांगण्यात आले होते की अधिवेशनामध्ये की महिला किसान दिन निमित्त हे पैसे वितरण होण्यास सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, महिला किसान दिन आठ तारखेपासून सुरू होत आहे. तर आठ तारखेपासून समोर तुम्हाला पैसे लाडक्या बहिणीचे पाहायला मिळणार आहेत, ते बी एकवीसशे रुपये, कारण की आर्थिक अधिवेशनामध्ये वाढ झाली म्हणून सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर आहे जी काही योजना ती म्हणजे की पीक विमा. शेतकरी मित्रांनो, पीक विमा तुम्हाला सांगितलं आलं आपला कापूस सोयाबीन अनुदान भावांतर योजना म्हणजे की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे काय मागील दोन वर्षाखाली म्हणजे की तेवीस दोन हजार तेवीस रोजी तुम्हाला सांगण्यात आले म्हणजे की जे काही शेतकऱ्यांना कापसाला आणि सोयाबीनला कमी भाव लागले होते व सर शेतकरी नाराज होते. शेतकरी हे सरकारला मागणी करत होते की आम्हाला काहीतरी आर्थिक मदत करा. त्यामुळे शेतकऱ्यांना आता अनुदान म्हणून हे काही जे काही कापूस सोयाबीन अनुदान आहे ते मिळते. हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान मिळते, तर तुम्हाला दोन हेक्टरपर्यंत मर्यादा होती. यावर्षी आता ती मर्यादा वाढू शकते आणि शेतकऱ्यांना अनुदान बी वाढू शकते. तर शेतकरी मित्रांनो, ही होती काही अशा घोषणा ज्या की तुम्हाला दहा तारखेनंतर पाहायला मिळणार आहेत की जे काही दहा तारखेनंतर तुमच्यापाशी पैसेच पैसे येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. ही कशी वाटली कमेंट करायचं हो. तसेच अजून काय माहिती पाहिजे असेल तर चॅनलला कमेंट करून लाईक करायचं आहे. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब.